श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे. म्हणजेच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी sugad Puja करतो, तर याबद्दल मला बऱ्याचशा कमेंट येतात की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जी sugad Puja करतो तर त्या दिवशी विडे घेतले जातात, तर हे विडे कोण यांनी कसे घ्यावेत, विडे वाण घेताना काय म्हणावे, तर मकर संक्रांतीच्या दिवशी सुतक असल्यास किंवा मासिक पाळी आल्यास sugad पूजन कधी करावे, तसेच गर्भवती स्त्रियांनी sugad पूजन करावे का, sugad Puja कधी काढावी, साहित्याचं काय करावं, तर की हळदी कुंकू बोरनाण हे तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी करू शकता का किंवा कधी करावे, या अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. भारतीय संस्कृती परंपरामध्ये सण उत्सव व्रतवैकल्य यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. इंग्रजी नववर्ष सुरू झालं की पहिला मोठा सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव मानला जातो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. मकर संक्रांतीचे सांस्कृतिकदृष्ट्या वेगळेच महत्त्व आहे. आपापसातील भांडणं, हेवेदावे, नात्यात निर्माण होणारी कटुता तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपणास देत असतो. आपल्याकडे साजरे केले जाणारे सण, वार, उत्सव, व्रतवैकल्य यांना धार्मिक, सांस्कृतिक यांच्यासह शास्त्रीयदृष्ट्याही तेवढेच महत्त्व आहे. तसेच यावेळी घेतले जाणाऱ्या आहारामध्ये शास्त्रीय आधार असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. मकर संक्रांतीला विशेष करून sugad पूजन केले जाते. तर सर्वात प्रथम पाहूया sugad म्हणजे काय. मकर संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. पण त्यांना sugad का म्हणतात? वास्तविक पाहता sugad हा शब्द अपभ्रंश होऊन आला आहे. सुघट या शब्दाचा तो अपभ्रंश होय. सुघट म्हणजे सुघटित असा घड. या घडात शेतात भरलेले नवे धान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. लहान sugad देवघरात मांडून त्याची पूजा केली जाते. धनधान्याचे प्रतीक म्हणून त्यात विविध साहित्य भरले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी या सुगडामध्ये शेतात जे धनधान्य पिकलं जातं, म्हणजेच गव्हाच्या ओंब्या, ऊस, बोरे, गाजर जे काही आपल्या शेतामध्ये भरलेलं असतं, तर हे सर्व या सुगडामध्ये भरून आपण त्याची या दिवशी पूजा करत असतो. मकर संक्रांतीचा सण आपल्याकडे 3 दिवस साजरा करण्यात येतो. पहिला दिवस भोगी, दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस किंक्रांत अशा 3 दिवस आपल्याकडे हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. sugad पूजन झाल्यानंतर काही जणांकडे विडे घेण्याची पद्धत असते, तर काही जणांकडे 2 5चा विडा असतो किंवा काही जणांकडे 25चा विडा असतो. तर 5चा ज्यांच्याकडे विडा असतो त्याच्यामध्ये प्रत्येकी ह्या एक एक वस्तू असतात, म्हणजे एक सुपारी, एक विलायची, एक लवंग, एक बदाम, एक हळकुंड, एक खारीक आणि एक खोबऱ्याची वाटी असं असतं. आणि 25च्या विड्यामध्ये ह्या सर्व वस्तू ह्या 5-5 असतात, म्हणजे खाऊची पानं 5, सुपारी 5, हळकुंड 5, खारीक 5, लवंग 5, विलायची 5, अशा सर्व ह्या गोष्टी 5-5 असतात. मी दाखवल्याप्रमाणे हळद आणि कुंकूचे पुडे पण दिले जातात असे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे विडे मांडून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे विडे म्हणजे कधी कोणापासून घ्यायचे, तर हा विडा कोणीतरी आपल्याला अगोदर द्यावा लागतो. मग हा विडा घेतल्यानंतर पहिल्या वर्षी तुम्ही त्यांच्याकडून हा 5चा विडा घेतला किंवा 25चा विडा घ्याल, तर त्यांच्याकडून घेतल्यानंतर पुढच्या वर्षी तो तुम्हाला रिटर्न त्यांना द्यायचा असतो. तर मग एक हा देवाला पुढच्या वर्षी देताना तुम्ही एक ज्यांनी तुम्हाला दिला आहे तिला एक वापस द्यायचा असतो आणि एक देवाला ठेवायचा असतो आणि 3 इतर सुवासिनींना द्यायचे असतात. आणि त्याच्या पुढच्या वर्षीपासून म्हणजेच तुम्ही यावर्षी कोणाकडून तरी विडा घेतला आहे, त्याच्या पुढच्या वर्षी तुम्ही रिटर्न करणार आणि त्याच्या पुढच्या वर्षीपासून ही विड्याची पद्धत तुम्हाला कंटिन्यू ठेवायची आहे आणि त्याचं पूजन करायचं आहे. तर हे विडे घेताना 5 सुवासिनीला बोलवायचं आहे आणि ह्याचं पूजन करायचं आहे आणि प्रत्येक विडा हा 5 सुवासिनीकडून उचलून घ्यायचा आहे आणि त्या सुवासिनी जी सुवासीन 5 सुवासीन असतील तर त्यांच्याकडनं हा आपल्या स्वतःच्या पदरात घ्यायचा आहे. आणि ते पदरात घेताना काहीतरी म्हणतात, म्हणजे सीतेचा वौसा रामाचा वौसा जन्मजन्म वौसा, आला नगरात घ्या पदरात घेती राणी कोणाची, असं समोरची सुवासीन तुम्हाला बोलणार. मग तुम्ही तो वौसा स्वतःच्या पदरात पतीचं आपल्या नवऱ्याचं किंवा पतीचं नाव घेऊन आपण हा वौसा म्हणजे हा विडा आपल्याला हे जे 5 विडे आहेत ते प्रत्येकी सुवासिनीकडून आपल्या पदरात घ्यायचे असतात. तर बऱ्याच बायकांना म्हणजेच गर्भवती ज्या स्त्री असतात, प्रेग्नेंट बायका असतात, त्यांना प्रश्न असतो की sugad पूजन करावं की नाही, तर त्यांनी अवश्य करावं. ज्यांना 7वा महिना अजून लागलेला नाही तर त्या अवश्य sugad Puja करू शकतात. हे सुतक असल्यास तुम्ही sugad पूजन करायची नाही किंवा मकर संक्रांत साजरी करायची नाही. सुतक फिटल्यानंतर तुम्ही रथसप्तमीला साजरी करू शकता. तसेच ज्या मासिक पाळी आल्यानंतर सुद्धा तुम्हाला sugad Puja करायची नाही, रथसप्तमीला तुम्हाला ही पूजा करायची आहे सुगडांची. तसेच हे सर्व झाल्यानंतर हे पूजा जे जे साहित्य असतं, तर हे sugad किंवा जे खारी खोबरं म्हणा किंवा जे शेतातील धनधान्य आहे, तर हे सर्वांचं काय करायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर हे सर्व जे खाण्यायोग्य आहे तुम्हाला ते तुम्ही खाऊ शकता किंवा मग गाईला वगैरे तुम्ही घास त्याच्यातला घालू शकता. जे खाण्यालायक आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता. आणि तसेच व जे पान सुपारी वगैरे आहे ते तुम्ही तुमच्या जेवणामध्ये वगैरे करू शकता, त्याचा वापर करू शकता. आणि राहिला प्रश्न हा सुगडांचं काय करायचं, हा प्रश्न तुम्हाला पण पडलेला असेल. तर हे sugad तुम्ही त्याच्यामध्ये एखादं छोटंसं रोपटं लावू शकता किंवा पक्ष्यांसाठी तुम्ही गॅलरीमध्ये किंवा कुठेतरी पाणी ठेवू शकता त्याच्यामध्ये. किंवा मग पहिल्या काळामध्ये माझी आजी वगैरे असायची, ते मोठे मोठे sugad घेऊन यायचे आणि ते उतरंडीला लावायचे. तर आता तसं न करता एकच छोटे छोटे सुगडं आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. तर हे छोटे छोटे सुगडांचा वापर तुम्ही पक्ष्यांना पाणी देण्यासाठी किंवा ह्या मडक्यामध्ये असं छान दही पण लागलं जातं, ते दही पण खूप छान लागतं, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता. किंवा मग एखाद्या झाडाच्या तुळशीच्या झाडाच्या म्हणजे तुळशीच्या बुडाला वगैरे तुम्ही त्यात पाणी घालून ठेवू शकता किंवा असा त्याचा छानसा वापर होऊ शकतो.
तर sugad पूजन आपलं झालेलं आहे. सर्व साहित्यांचं काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तसेच तुम्ही बोरनानसुद्धा शक्य झालं तर तुम्ही या दिवशी संध्याकाळी करू शकता किंवा किंक्राती दिवशी जास्त करून करतात की किंवा बोरनान किंवा हळदी कुंकू हे किंक्राती दिवशी केलं जातं, तर तुम्ही त्या दिवशी करू शकता, काहीच अडचण नाही किंवा काही प्रॉब्लेम नाही. तर मग I hope तुम्हाला ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे ही एकाच व्हिडिओमध्ये मिळाली असतील. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील, काही तुम्हाला समजलं नसेल तर नक्की मला कमेंटद्वारे विचारा, मी नक्की त्याची उत्तरे देण्याचा प्रयत्न करीन.
आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.